Shiv Sena नेते आमदार आदित्य ठाकरे हे उद्या नवी मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. सायंकाळी 5 ते 8 या कालावधीत ते सीवूड्स, इंदिरानगर, घणसोली आणि ऐरोली इथं आयोजित करण्यात आलेल्या सभांना संबोधित करणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा दौरा होत असल्यानं शहरात भगवा जल्लोष निर्माण झालाय. आदित्य ठाकरे यांच्या नवी मुंबई दौऱ्याला उद्या सायंकाळी 5 वाजता सुरुवात होणार आहे. सुरुवातीला ते सीवूड येथील सेक्टर 48 मध्ये गायमुख चौका शेजारी असलेल्या श्रीगणेश मैदानात आयोजित करण्यात आलेल्या सभेला संबोधित करतील. हा कार्यक्रम आटोपल्यानंतर ते तुर्भे MIDC मधील इंदिरानगर येथे शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहे. या सभेचं आयोजन पोलीस चौकीच्या बाजूला असलेल्या मैदानात करण्यात आलं असून सभा सायंकाळी 6:30 वाजता सुरू होणार आहे. त्यानंतर घणसोली येथील सेक्टर 5 मधील मनमोहन मिठाई चौकात सायंकाळी 7 वाजता आणि ऐरोली येथील सेक्टर 5 मधील सिद्धिविनायक मंदिराजवळ संत सावतामाळी चौकात सायंकाळी 7:30 वाजता आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत सभा होणार आहे.